आज मी केलेल्या आहे साध्या सोप्या पद्धतीने खुसखुशीत अशा तिळगुळाच्या वड्या. नमस्कार, मी प्रतिमा, प्रतिमास किचनमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. सध्या आपण माझ्या चॅनलवरती मकर संक्रांती स्पेशल रेसिपी बघत आहोत. यापूर्वी पण माझ्या चॅनलवरती बऱ्याचशा तिळाच्या रेसिपी बघितलेल्या आहेत. आज आपण अशीच एकदम साधी सोपी आणि झटपट होणारी तिळाच्या वडीची रेसिपी बघणार आहोत. ही तिळगुळाची वडी अगदी सोप्या पद्धतीने करणार आहोत आणि याला अगदी मोजके साहित्य लागतात. पण रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला इथे घ्यायचा आहे तीळ, नंतर चिरून घेतलेला गूळ आणि किसून घेतलेलं सुकं खोबरं. पण सुकं खोबरं तुम्ही हे न घेता डेसिकेटेड कोकोनट पण तुम्ही इथे वापरू शकता. नंतर मग आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये तीळ टाकायचे आहे. तर मी इथे मोठ्या वाटीने दीड वाटी तीळ घेतलेली आहे आणि तीळ छान मध्यम गॅसवरती आपल्याला खरपूस भाजून घ्यायची आहे. जोपर्यंत तिळाचा भाजताना चटचट आवाज येत नाही तोपर्यंत छान भाजून घ्यायची आहे. पण तीळ जर जास्त भाजले तर वड्या पण या कडवट वाटतात. आता इथे छान तीळ भाजून झालेले आहे. मी एका ताटामध्ये हे काढून घेते आणि ते गार व्हायला ठेवते. नंतर त्याच कढईमध्ये किसून घेतलेलं सुकं खोबरं टाकायचं आहे आणि ते पण हलकसं एक ते दोन मिनिट मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. हलकासा त्याचा सोनेरी रंग येतो तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता इथे आपलं सुकं खोबरं पण छान भाजून झालेलं आहे. इथे सुकं खोबरं छान गार झालेलं आहे, त्याच्यामुळे तो असा छान कुरकुरीत पण झालेला आहे. तर असा हातानेच तो आपल्याला असा बारीक करून घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये पण याला बारीक करायची गरज नाही, हातानेच मस्त असं व्यवस्थित बारीक करून घेतलेलं आहे. नंतर इथे भाजून घेतलेले तीळ पण छान गार झालेले आहे. नंतर आपल्याला याच्यातले थोडेसे तीळ बाजूला काढून ठेवायचे आहे, नंतर पुढे आपल्याला ते कामी येतील. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि हे भाजून घेतलेले तीळ त्यामध्ये टाकायचं आहे आणि आपल्याला हे मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे आपले तीळ पण छान बारीक करून झालेला आहे, मस्त असं बारीक पावडर तयार झालेला आहे. आता आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे आणि कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला एक वाटी चिरलेला गूळ टाकायचा आहे आणि त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे गूळ सहजपणे तो वितळणार आणि करपणार पण नाही. तर इथे मी दीड वाटीसाठी एक वाटी गूळ वापरलेला आहे आणि अर्धी वाटी सुकं खोबरं वापरलेलं आहे. याचं प्रमाण तुम्ही पाव किलो जर तीळ घेणार तर दोनशे ग्रॅम तुम्हाला गूळ घ्यायचा आहे. हे अगदी व्यवस्थित प्रमाण आहे. इथे आता आपण गूळ पण छान वितळून घेतलेला आहे. गुळाला पण असे मस्त बबल्स आलेले आहे. आता इथे आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे बारीक करून घेतलेली तिळाची पावडर आणि कुस्करून हाताने कुस्करून घेतलेला सुकं खोबरं आणि नंतर टाकायची आहे थोडीशी वेलची पावडर. आता हे सगळं आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं करताना आपल्याला गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता की व्यवस्थित हे मिक्स झालेलं आहे आणि त्याचा असा छान गोळा पण झालेला आहे. आता त्याच्यामध्ये बाजूला काढून घेतलेले तीळ होते ते अगदी थोडेसे यामध्ये टाकायचे आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे आता गॅस बंद करून घेतलेला आहे. नंतर आपल्याला एक ताट घ्यायचं आहे आणि ताटाला थोडंसं तूप लावायचं आहे. साजूक तूप लावते आहे मी इथे. आणि त्याच्यामध्येच आता जे आपण तिळाचं मिश्रण तयार करून घेतलेलं होतं ते पूर्ण यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि चमच्याने छान व्यवस्थित थोडंसं पसरवून घ्यायचं आहे. चमच्याने पसरवून झालं की एका सपाट बुडाच्या वाटीला मी थोडंसं तूप लावून त्याच्याने आता हे प्रेस करून घेते आहे. म्हणजे आपल्या व्यवस्थित वड्या होतील, अशा व्यवस्थित ताटामध्ये ते मिश्रण पसरल्या जाईल. आता हे मिश्रण पण व्यवस्थित आपल्या ताटामध्ये पसरवून झालेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये टाकायचे आहे सर्वात शेवटी थोडेसे अख्खे तीळ भाजून घेतले होते ते आणि थोडेसे काजू बदामाचे तुकडे. काजू बदामाचे तुकडे हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालते, पण त्याच्याने वड्या दिसायला छान दिसतात. आणि नंतर परत त्याच वाटीने आपल्याला छान हे व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे, म्हणजे वरचे जे तीळ आहेत ते त्याच्यावरती छान सेट होतील. आणि आता याच्यानंतर आपल्याला एका चाकूने याच्यावरती काप करून घ्यायचे आहे. जेवढ्या आकाराच्या आपल्याला वड्या हव्यात तेवढ्या आकाराच्या वड्या आपल्याला या कापून घ्यायच्या आहेत. तर इथे मी मध्यम आकाराच्या वड्या कापून घेतलेल्या आहेत. आता हे थोडंसं दोन ते तीन मिनिट आपल्याला सेट होऊ द्यायचं आहे आणि नंतर मग आपण याच्या एक एक करून अशा वड्या काढायच्या आहे. तुम्ही इथे बघू शकता की मी इथे एक वडी काढून दाखवलेली आहे. मस्त अशी व्यवस्थित ती निघालेली आहे, याचा चुरा पण पडलेला नाहीये. अशाच पद्धतीने आपल्याला बाकीच्या वड्या पण काढून घ्यायच्या आहे. आज आपण एकदम अचूक प्रमाणामध्ये तिळगुळाच्या अशा खुसखुशीत आणि सोप्या पद्धतीने वड्या केलेल्या आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की या पद्धतीने एकदा तरी ही रेसिपी करून बघा. आणि आजची ही रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन साध्या सोप्या आणि छान छान रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.